बाप रे बाप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब सगळीकडे नुसता भोपळा भोपळा आणि bhoplyachya gharyaच. सगळीकडे bhoplyachya gharyanचा व्हिडिओ खूप छान चाललाय, त्यामुळे सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आता तुम्हाला माहितीच आहे, सासूबाईंनी गावावरून गोल भोपळा दिलाय, तर आता एवढा मोठा भोपळा आहे तर याच्या वेगवेगळ्या रेसिपी झाल्याच पाहिजेत. छान अशी भोपळ्यापासून ढाबा स्टाईल रेसिपी बनवली, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तर त्यासाठी आधी आपण एक वाटण बनवून घेऊयात. इथं मी एक मध्यम आकाराचा कांदा, ओलं खोबरं, एक टोमॅटो, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेत. हे आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. नंतर याच्यात कोथिंबीर, पंधरा मिनिटे पाण्यात भिजण्यास ठेवलेल्या मगजबिया घेऊयात. याची पेस्ट बनवून घ्यायची. आता इथं मी भाज्या किसून घेतलेत. याच्यात एक वाटी गोल भोपळ्याचा किस, अर्धी वाटी बीटाचा किस, अर्धी वाटी अगदी बारीक चिरलेली शिमला मिर्च, अर्धी वाटी गाजराचा किस आणि एक वाटी कोबी घेतलाय. हे एका ताटात काढून घेतलं. याच्यात हिरवी मिरची, हिंगपूड, पाव चमचा हळदपूड, एक चमचा ओवा, एक चमचा बडीशोप, दोन चमचे तांदळाचं पीठ, तीन चमचे बेसन घेतलं. तांदळाच्या पिठाऐवजी सेम क्वांटिटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलं तरी चालेल. चवीपुरतं बारीक मीठ घालायचं. इथं आपण kofta curry बनवतोय, त्यामुळे बेसन खूप जास्त घ्यायचं नाही, कोफ्ते कडक बनतील. आता हे सर्व भाज्यांच्या ओलसरपणातच मळून घ्यायचं. इथं मी सिलेंडर आकारात कोफ्ते बनवलेत. सर्व कोफ्ते बनवून तयार झाल्यावर तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि नंतर कोफ्ते तेलात सोडायचे, म्हणजे कोफ्ते खाली चिकटत नाहीत आणि तेलात सोडल्यावर पसरत नाहीत. हे पहा, हाय टू मीडियम फ्लेमवरती सगळे कोफ्ते तळून घेतले. नंतर याच तेलात जास्तीचे तेल काढून घेतलं. तेलात तयार पेस्ट ओतली. नंतर सेकंदभर मसाला तेलात परतून झाल्यावर याच्यात चवीनुसार बारीक मीठ, हवं तर मीठ तुम्ही पाहूनच नंतर घाला, एक चमचा तिखट मसाला किंवा लाल तिखट, पाव चमचा हळदपूड, दोन चमचे किचन किंग मसाला घालून चांगलं मिक्स केलं. वरती झाकण लावून मसाला पाच मिनिटे शिजवून घ्यायचा. शिजलेल्या मसाल्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतायचं. आता इथं मला ग्रेव्ही खूप पातळ आणि खूप दाटसर बनवायची नाही, मीडियम करायची आहे, त्याप्रमाणे मी पाणी ओतलंय. वरून कसुरी मेथी, एक चमचा साखर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पाच मिनिटे ग्रेव्ही शिजवून घ्यायची. हवं तर ग्रेव्हीत फ्रेश क्रीम घाला. नंतर शिजलेल्या ग्रेव्हीत कोफ्ते सोडून भाजीला एक उकळी आणायची. त्यासाठी वरून थोडीशी क्रीम स्प्रेड केली. हे पहा, खूप छान kofta curry बनून तयार झाली आहे आणि चवीला म्हणाल तर खूप छान झालेली. तुम्ही नक्की अशी भाजी बनवून पहा, सगळ्यांना खूप आवडेल.